नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
माणगावमध्ये वीज पुरवठ्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांचा एमएसईबी कार्यालयावर मोर्चा, मंगळवारी बैठक. हातकणंगले तालुक्यातील माणगाव येथील शेतकऱ्यांनी शेतीसाठी पुरेसा व अखंडित वीज पुरवठ्याची मागणी करत आज माणगाव एमएसईबी कार्यालयावर जोरदार मोर्चा काढला. मागील अनेक दिवसांपासून शेतीसाठी अपुरा वीज पुरवठा होत असल्यानं शेतकऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झाला होता. या पार्श्वभूमीवर आज गावातील सर्व शेतकरी एकत्र येत प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. शेतकऱ्यांनी विजेअभावी शेती पाण्याअभावी धोक्यात आल्याचं सांगितलं. यानंतर सहाय्यक अभियंता संतोष कोरे यांच्याशी दूरध्वनीद्वारे चर्चा करण्यात आली. तसेच स्थानिक वीज ऑपरेटर महेश पांडुरंग चव्हाण यांनी शेतकऱ्यांना शांत करत आज बंद असलेली वीज दुसऱ्या दिवशी वाढवून देण्याचं आश्वासन दिलं.
लाईन ओव्हरलोड झाल्यामुळे माणगाव एजी बंद ठेवण्यात आला होता. तसेच तो जेवढा वेळ बंद होईल तेवढं संध्याकाळी 6पर्यंत देण्यात येईल आणि 6 नंतर पीक लोड जे असल्यामुळे 6च्या पुढं कधी थ्री फेज देता येत नाही वाढवून. त्यामुळं उद्या सकाळी आमचे शाखा अधिकारी श्री कोरे साहेब यांच्या सूचनेनुसार उद्या सकाळी जेवढा वेळ बंद होईल, म्हणजे 9 ते 5 थ्री फेज टायमिंग असते, त्याच्या अगोदर थ्री फेज लोड चालू करण्यात येईल.
तसेच पुढे वीज पुरवठा सुरळीत ठेवण्याचं आश्वासनही देण्यात आलं. या सकारात्मक चर्चेनंतर शेतकऱ्यांनी आंदोलन स्थगित केलं. यावेळी माणगाव ग्रामपंचायत सदस्य अभिजित घोरपडे, दिलीप महाजन, नेमिनाथ मगदूम, तंटामुक्ती अध्यक्ष सुनील मन्ने, मायाप्पा रुपणे, अंकुश चव्हाण, उमेश जोग, सुधीर सांगळे, कबीर म्हालदार, अमोल कबाडे, शांतीनाथ देमान्ना, दादा वडर, निसार मुल्ला, शांतीनाथ पाटील आदी शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या चर्चेच्या पुढील टप्प्यात मंगळवारी माणगावमध्ये शेतकरी व एमएसईबी अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक होणार आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.